मित्रांनो नमस्कार, Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत अर्थातच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री राहिलेल्या छगन भुजबळ यांच्या संदर्भात. अजितदादा पवार नावाच्या वाघाच्या शेपटीत भारतीय जनता पक्षाचं सत्ताबळ आल्याने भारतीय जनता पक्षाच्या नथीतून छगन भुजबळांवर मंत्रिमंडळात न घेण्याचा तीर हा अजितदादांनी मारला. हा घाव मात्र भुजबळांच्या वर्मी बसला. भुजबळांसारखा ज्येष्ठ व अनुभवी मंत्र्याला चांगलाच वर्मी बसल्याने भुजबळांनी आपली नाराजी ही उघड उघड आज व्यक्त केली. वास्तविक छगन भुजबळांना मराठा आरक्षणावर ओबीसी समाजाची उघड उघड घेतलेल्या बाजूने कितीही नाही म्हटलं तरी भुजबळांना महायुतीने खलनायक बनवलं होतं, भुजबळांना महायुतीने व्हिलन बनवलं होतं. हे सत्य मात्र अजिबात नाकारता येणार नाहीये. त्यामुळे महायुती सत्तेत आल्यानंतर भुजबळ अनुभवाच्या जोरावर मंत्री पदासाठी पात्र असल्याने त्यांचा मंत्रिमंडळातील समावेश हा अगदी पक्का मानला जात होता. परंतु मंत्रिमंडळात वन साइड कंट्रोल असावा म्हणून अजितदादा पवारांनी भुजबळांचं मंत्रिपदाचं विसर्जन केल्याचं राजकीय वर्तुळात हे बोललं जातंय. एकूणच की काय, आता कितीतरी मखलाशी ही दादांची प्रवक्ते भुजबळांच्या बाबत करत असते तरी छगन भुजबळांच्या बाबतीत राजकीय षडयंत्र रचून भुजबळांची पद्धतशीरपणाने शिकार ही करण्यात आलेली दिसते. त्यामुळे स्वपक्षातील व स्पर्धक असणाऱ्या भुजबळांना बाजूला सारून अजितदादांनी स्वतःचं पर्व हे स्थापित करण्याचा उद्दिष्ट हा लख्खपणाने दिसतोय. त्यातून आपलीच पिल्लं खाणाऱ्या वाघिणी वाघिणीपेक्षा अधिक पशुता आणि अधिक क्रूरता ही सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाल्याचं अनेक अनेक उदाहरणावरून लक्षात येतं. मला महाराष्ट्रातील कुठल्या तरी एका जाहीर सभेतील केंद्रीय गृहमंत्री असलेल्या अमित शहांचं विधान आठवतं. अमित शहा असं म्हणाले होते, भारतीय जनता पक्षाने जर पूर्ण दरवाजे उघडले तर महाराष्ट्रातील काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिल्लक राहणार नाहीत. त्यातून पृथ्वीराज चव्हाण हेच फक्त काँग्रेस पक्षामध्ये राहतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फक्त शरद पवार राहतील, अशी दरपोक्ती ही अमित शहांनी केली होती. मित्रांनो, याचा अर्थ अतिशय स्पष्ट आहे. सत्तेचा व तपास यंत्रणेचा धाक दाखवून राजकारणात वाटेल ते करता येते आणि त्या व्यक्तीची उपयोगिता संपल्यावर त्याला मात्र पद्धतशीरपणाने कडेलोट करता येतो. हे भुजबळांच्या बाबतीत तंतोतंत आज महाराष्ट्रात लागू पडलंय. भुजबळांची आजची महायुती सरकारातील अवस्था ही मात्र यापेक्षा वेगळी असू शकत नाही. त्यात सरकार जरी तीन पक्षाचं असलं तरी मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं याचा अंतिमतः अधिकार हा मुख्यमंत्र्याचा असतो आणि घटक पक्षांच्या प्रमुखांचा असतो. भुजबळांच्या बाबतीत अजित पवारांचा निर्णय हा स्पष्टपणाने दिसून येतो. त्यामुळे अजितदादांनी कितीही भाकरी फिरवली वगैरे वगैरे असं म्हटलं जात असलं तरी हे मात्र बेशक अंधश्रद्धा आहेत. अजितदादांनी कुठलीही भाकरी फिरवली नाही. भुजबळांसारख्या ज्येष्ठ अनुभवी आणि दिग्गज नेत्याला बाजूला करून अजित पवारांनी भाकरी फिरवली असे सांगितलं जात असलं तरी दादांनी मात्र स्वपक्षाचा तवा जाळून अंगाला राख फासून घेण्याचा प्रयत्न या निर्णयातून केल्याचं स्पष्टपणाने दिसतंय. त्याचे उद्या परिणाम हे उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये दिसण्याची खूप मोठी शक्यता दिसते. महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार हे आज सर्व शक्तिमान नेते मानले जातात. तेव्हा त्यांच्या विरुद्ध तक्रार आज तरी कुठल्याही कोर्टात ही अजिबात टिकणार नाही. तेव्हा महाराष्ट्रातील सत्तेच्या खेळातील लालसा पूर्ण करण्यासाठी पोषक नसलेल्यांना पद्धतशीरपणाने पायदळी तोडून बाजूला करण्याचं षडयंत्र हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथून मागच्या काळात झालेलं आहे आणि आज भुजबळांच्या बाबतीत ते स्पष्टपणाने दिसतंय. हा कावा अजितदादा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शिकले ही सर्वात मोठी उपलब्धी अजितदादांची ही भारतीय जनता पक्षामध्ये दिसते. पूजा चव्हाण प्रकरणात सर्व पुरावे सक्षम असताना देखील संजय राठोडांच्या विरोधात असताना संजय राठोडांना मंत्रिमंडळातून काढून टाका व त्यांना खडी फोडायला तुरुंगात पाठवा असं तीन वर्षापूर्वी सभागृहामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावर भाषण करत असताना त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी ही मागणी सभागृहात केली होती, सभागृहाच्या बाहेर देखील केलेली होती. मित्रांनो, यामध्ये वाईट गोष्टीचं असं आहे की संजय राठोड यांना याबाबत मागणी करणारे देवेंद्र फडणवीस आणि ते मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी आज मात्र संवेदनशीलता आणि नैतिकता पूर्णपणे हरवून बसले. त्यामुळे संजय राठोडांना मंत्रिपदाची शपथ दिली गेली हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. त्याहीपेक्षा एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, वाईट प्रवृत्तीचं उदात्तीकरण करणारे हे त्याच्यापेक्षा वाईटच असू शकतात हे मात्र या ठिकाणी अधोरेखित केल्याशिवाय राहत नाहीत. दरम्यान भुजबळांनी मंत्रिपदाबाबत अजित पवारांनी कुठलीही चर्चा केली नाही किंवा अजितदादांना भुजबळांशी तशी चर्चा करण्याची गरज वाटली नाही असं विधान हे हा व्हिडिओ मी बनवत असताना हे अजितदादांचं विधान आले. भुजबळांना बाजूला करून अनेक कारणं ही या ठिकाणी सांगितली जात आहेत. पुतण्या समीर भुजबळांना मुंबई प्रदेशचं अध्यक्ष केलं अजितदादांच्या गटातून, व विधानसभेच्या निवडणुकीत नांदगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीचे सुहास कांदेंच्या विरोधात अजित सुहास कांदेंच्या विरोधात उघड उघड समीर भुजबळांनी केलेली बंडखोरी ही बंडखोरी छगन भुजबळांना अडचणीची ठरली असंच एकंदरीत चित्र दिसतंय. समीर भुजबळ हे छगन भुजबळांच्या राजकीय कारकिर्दीत उपकारक कमी आणि अपायकारक जास्त ठरल्याचं समीर यांची असलेली कार्यशैली, समीर यांची असलेली स्वभाव हे प्रमुख कारण या ठिकाणी सांगितलं जातंय आणि ते कधीही दबून राहिलेलं नाहीये आणि हे तितकंच खरं आहे. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या समीर भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना नेहमी सापत्न भावाची आणि दुय्यम दर्जाची आणि गुलामीची वागणूक ही भुजबळांच्या काळात, सत्तेच्या काळात सातत्याने दिली आहे. त्यामुळे भुजबळांच्या बाबतीत समीर भुजबळ हे अडचणीचेच ठरलेले असल्याचं अनेक उदाहरणावरून स्पष्टपणाने दिसतंय. असो मित्रांनो, भुजबळांची मंत्रिमंडळात समावेश न होणे हा मात्र ऑपरेशन लोटस व ऑपरेशन अजितदादांचा आविष्कार स्पष्टपणाने दिसतोय. मंत्रिपदाबाबत भुजबळांशी चर्चा करण्याची गरज वाटली नाही असं जेव्हा अजितदादा म्हणतात तेव्हा या विधानातून भुजबळ आता पक्षाच्या दृष्टीने काही कामाचे राहिलेले नाही असाच अर्थ हा अजितदादांच्या विधानातून स्पष्टपणाने दिसतोय. राजकारणात एखादी व्यक्ती जेव्हा प्रभावी होते, राजकारणात एखादी व्यक्ती जेव्हा कर्तृत्ववान म्हणून सिद्ध होते आणि ती कर्तृत्ववान व्यक्ती सत्तेची एक एक पायरी चढत पुढे जाते, त्या दिवशी त्यांचे मित्रही हे विरोधक बनतात. मंत्रिमंडळ विस्तार हा पूर्णपणे महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे. मात्र आज तरी छगन भुजबळ आणि छगन भुजबळांची मंत्रिमंडळात न समावेश होणं हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी चर्चा आज गाव पातळीवर घडते, ती चर्चा खेडोपाडी घडते हे मात्र नाकारून चालणार नाहीये. रणनीती लांडगा आणि व्यापारातकोल्हा या दुहेरी लबाडीतून भुजबळांची शिकार ही महायुतीकडून झालेली दिसते. अजितदादा जेव्हा सलग चार वेळेस शरद पवारांच्या हाताला हात धरून तीस वर्ष हे सत्तेत राहिले, सत्तेचे पद भोगले, उपमुख्यमंत्री बनले, ते शरद पवारांसारख्या नेते आज अजितदादांबरोबर नाहीये. ह्या सर्व सत्तेच्या सापशिडीत छगन भुजबळ मंत्रिमंडळात नंदीबैल होणार नाहीये ही भीती स्वपक्षीयांना म्हणजे महायुतीला वाटत असल्याने भुजबळांचा पद्धतशीरपणाने काटा काढण्यात या या ठिकाणी आलेला सकृत दर्शनी स्पष्टपणाने दिसतोय. पण मंत्रिमंडळात नंदीबैल होण्यापेक्षा बळीचा बकरा झालेला कधीही उत्तम असतो, त्याचा एकदा काय तो निकाल लागतोच. छगन भुजबळांच्या प्रकरणाने महाराष्ट्रामध्ये राजकीय पटलावर जे तरंग उमटलेले आहेत आणि छगन भुजबळ हे उद्या समता परिषदेचा मेळावा घेऊन नाशिकमध्ये आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. कितीही नाही म्हटलं तरी छगन भुजबळ यांच्या भुजामध्ये मोठं बळ असल्याने भुजबळांचा उद्याचा निर्णय हा महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी दूरगामी परिणाम करणारा ठरेल. बघूया पुढच्या काळात काय होतं ते. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.